मंडळी, हिंगोली जिल्ह्यातला उन्हाचा पारा हा बेचाळीस अंश सेल्सिअसवर गेलाय. अंगाची लाही लाही होते आणि वन्य प्राणी जीवांचे काय हाल होत असतील, झाडांचे फळबागांचे काय हाल होत असतील, हा विचार आपण न केलेलाच बरा. पण या उन्हाच्या पाऱ्यामुळे हिंगोली जिल्ह्यातल्या फळबागांच्या पिकांना फळबागांना मोठा फटका बसलाय. मी एका हिंगोलीच्या पपईच्या फळबागेत आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी पपईची फळबाग ही बबन पाईकराव या शेतकऱ्याने फुलवली आहे आणि पपईंच्या पिकाचं मोठं नुकसान आपल्याला हिंगोली जिल्ह्यात पाहायला मिळते. आपल्यासोबत स्वतः शेतकरी बबन पाईकराव आहेत. दादा, पपईची बाग फुलवली आहे, काय उत्पन्न घेता आणि उन्हाचा पारा तर आता पाहतोयच आपण.
नमस्कार, चॅनलचं मी स्वागत करतो. भर उन्हाच्या पारी तुम्ही आले त्याबद्दल तुमचं अभिनंदन आहे. खरंच तुमची तळमळ पाहून आम्हाला मला अतिशय योग्य वाटलं, चांगलं वाटलं. मी बबन माधवराव पाईकराव, राहणार वसमत, कारखाना रोडला ही माझी छोटीशी बाग आहे. ही बाग या परिस्थितीमध्ये ठेवण्यासाठी मला खूप काही कष्ट करावं लागले. नेहमी पाणी, खत हे सुद्धा देऊन माझे फळ गळती होत आहे, फुल गळती होत आहे, पण मी जास्तीत जास्त कष्ट करून ही बाग बाग फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बरं, आता मला सांगा, ही बाग फुलवायला तुम्हाला काय खर्च आला आणि एक वर्ष झालं तुम्ही म्हणताय की पपईची बाग तुम्ही फुलवली आहे, काय उत्पन्न मिळतं या पपईच्या बागेपासून?
तसं उत्पन्न तर सर सध्यापैकी चांगल्यापैकी आहे. हे फळं वगैरे आम्हाला चांगले दिसत आहेत म्हणून आम्ही यांच्यामध्ये खर्चा करत आहेत. आता तीस पस्तीस हजार रुपयाचं आमचं उत्पन्न झालेलं आहे. आता सुरू आहे तरी पण उत्पन्न आणि धीरे हळूहळू चालूच आहे याच्यामध्ये उत्पन्न. पण बाग ही खराब होत आहे याची आम्हाला चिंता वाटते. हे जे आलेले हे जे फळं आहेत, आता याच्यावर रोग येत आहे. हे फळ जे आहेत बारीक मोठे लांब वाले, त्याच्यावर रोग आले, याच्यामुळे जराशी आम्हाला काळजी वाटते याच्यामुळे. मग नेमकं उत्पादन आता क- किती होईल याचं काही सांगता येत नाही.
पपईवर डाग देखील दिसत आहेत उन्हामुळे झालेले.
हो, पप टेम्परेचर असल्यामुळे पु- पान झाड होत आहे आणि पान झाड झाल्यामुळे सूर्याचा प्रकाश गेल्यानंतर त्याचे फळ नाजूक आहे, त्याची कातडी सुकले जात आहे, त्याच्यामुळं थोडंसं नुकसान वाटायला लागले.
अ, तुमच्या आई मला वाटते रोडवर पपई विकायला बसल्यात भर उन्हामध्ये.
हो, आहे ते. आता आमचा बाग हा इथूनच विकला जातो आमचा बाग. हा, बाहेर न्यायची कुठं गरज नाही, काय नाही. आम्ही या ठिकाणी ताजे ताजे फळं लोकांना विक्रीसाठी आणि चांगली सेवा करण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपलब्ध क देतो.
किती एकरमध्ये ही बाग पपईची तुम्ही फुलवली आणि सरकारकडून काही अनुदान वगैरे पपईच्या बागेला आहे की नाही?
नाही सर, सरकारकडून काय आम्हाला अनुदान काय वगैरे काय घेतलेलं नाही. आम्ही स्वखर्चानं स्वतः स्वतःच्या स्वप्रतीनं केलेलं आहे आणि जवळपास ही बाग आमची वीस पंचवीस गुंठ्याची आहे.
बर बर अ, तर आपण बघ बघू शकतो की भयंकर उन्हाचा पारा हा हिंगोली जिल्ह्यामध्ये आहे. बेचाळीस अंश सेल्सिअसवर हा उन्हाचा पारा हिंगोली जिल्ह्यामध्ये गेला आहे आणि शेतकऱ्यांच्या फळबागांना हिंगोली जिल्ह्यामध्ये अ, मोठा फटका बसलेला पाहायला मिळतोय. आपण पपईची बाग पाहिली की आपण पाहू शकतो या ठिकाणी बघ तरी या ठिकाणी पण अ, पपईची पाने जी आहेत ते उन्हामुळे ही सुकून गेली आहेत, करपून गेली आहेत. त्यामुळे शेतकरी राजा हा हवालदिल होताना पाहायला मिळतोय. शेतकरी राजा संकटात सापडलाय आणि आता शासनाने या शेतकऱ्यांच्या फळबागांच्या पिकांकडे लक्ष द्यावं हीच आता आर्तहाक हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी देताना पाहायला मिळतोय.